नमस्कार मित्रांनो, कशात बरे असतान आणि बरेच राहा. आणि हा जर व्हिडिओ आवडला ना मित्रांनो तर याला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, हीच विनंती आपली तुम्हाला. आणि आज आपण विषय बघणार आहोत की मराठा आरक्षणाचा. ही सध्या लोकसभा लागितली लागली बघा मित्रांनो. आणि लोकसभा लागल्यानंतर काय झालंय की काहीला वाटू राहिलं की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे हे विझला का काय, म्हणजे अशी परिस्थिती ह्या नेते मंडळींनी सध्या करून ठेवलेली आहे. पण एक गोष्ट ध्यानात ठेवायची मित्रांनो आपल्याला की आपण आपल्या समाजासाठी जो लढा manoj jarange पाटलांना उभा केलेला आहे तर आपल्याला त्यांच्या मागं तितक्याच निष्ठेने आणि आत्मविश्वासाने त्यांच्या मागं राहायचंय. आणि हा जो लढ्याला ज्यांनी हा जो लढा पेटवलेला आहे तर तो आपल्या काम आहे आता की आपण ते विझून द्यायचा नाही मित्रांनो. कारण आता इलेक्शन लागले, गावागावात उमेदवार येतील, त्यांचे भरमसाठ आपल्याला आश्वासनं देतील, पण त्याचा आपल्याला काहीही ऐकायचं नाही मित्रांनो. आपल्याला फक्त एक ध्यानात ठेवायचं आहे की ज्या दिवशी सराटी आंतरवालीमध्ये की आपल्या ताई बहिणीचे ज्यावेळेस डोके फुटले, काही <coughs> नऊ नऊ वर्षीच्या मुलीच्या पायामध्ये गोळी गोळी मारली, म्हणजे लहान लहान लेकरावर बी ह्यावेळेस त्यावेळेस लाठीचार्ज झाला. आपल्या एक ताई माऊलीचं तर इतकं डोकं फुटलं होतं मित्रांनो की डोक्यातून रक्त वाहून लहान लेकरू तिच्या मांडीवर होतं, त्या डोक्याचं रक्त त्या लेकरावर पडत होतं. म्हणजे इतका भयानक अत्याचार त्या दिवशी ह्या लोकांनी केला. आणि हेच आपल्याला विसरता म्हणजे विसरायचं नाही. आणि मराठा आरक्षणाची जी ज्योत जरांगे पाटलांना पेटवलेली आहे ती आपल्याला विझून द्यायची नाही मित्रांनो. कारण आपण त्यांच्यासारखं नाही बनवू शकत, पण आपण ज्यांनी जी पेटवलेली ज्योत आहे ती आपल्याला विझून द्यायची नाही. आणि एक गोष्ट आहे की बाबा आता ज्यावेळेस आता विचार येतोय की जरांगे पाटलांना मग उमेदवार का उभे केले नाही, काही लोकांचं असं म्हणणं आहे की मग आम्ही काय करायचं. तर एक खरं सांगू मित्रांनो, जर जरांगे पाटलांना जर उमेदवार उभे केले असते तर आपल्याला मराठा आरक्षण कधीही मिळू शकलं नसतं. कारण काय झालं असतं की बाबा ज्यावेळेस मग निखल जरांगे पाटलांना मग लोकांना काय केलं असतं, विरोधक काय म्हणले असते, बघा यांनी यांनी म्हणजे राजकारणासाठी केलेली ही प्लॅनिंग होती. म्हणजे अशी समाजामध्ये ह्या लोकांनी, राजकीय लोकांनी त्याची <clears throat> म्हणजे न्यूज प्रसारित केली असती आणि चॅनलवर ते दाखवायला लावलं असतं ह्या लोकांनी की जरांगे पाटलांनी फक्त राजकारणासाठी त्यांनी हे मराठा आरक्षणाला सगळा मराठा समाज त्याच्यासाठी एकत्र केलेला आहे. म्हणून तसं होऊ नये. खुद पाटलांनी सांगितलंय की बुवा आपण जरा इलेक्शनच्या भानगडीत जरा आता पडलो तर आपल्याला मराठा आरक्षण हे कधीही मिळू शकणार नाही मित्र हो. त्याच्यासाठी त्यांनी उमेदवार दिले नाही, पण ज्या ज्या ठिकाणी चांगले किंवा ज्या ज्या ठिकाणी अपक्ष असतील, काय आपल्या समाजाचे जे असतील, जे आपल्या कामा म्हणजे ह्या मराठा आरक्षणाविषयी काही त्यांची तळमळ असेल किंवा ते बोलले असतील तर अशाच्या पाठीमागे आपण राहू शकतो.
हे पाटलांना सांगितलेलं आहे की पाटलांना हे पण सांगितलेलं आहे की ज्याला तुम्हाला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. म्हणजे ह्या गोष्टी आपल्या स्वाधीनतेने केलेल्या आहे. पण हे बी होता कामा नाही की आपण हे पण विसरता कामा नाही की यांनी एवढा अत्याचार आपल्यावर केलेला आहे आणि आपल्याला आरक्षण नाही पण आरक्षणचे चॉकलेट यांनी दिलेलं आहे. आता यांनी जे आरक्षण दिलं होतं मित्रांनो, याच्यात पाटलांना परत सांगितलं की आरक्षण काही कामाचं नाही, दहा टक्के दिलेलं म्हणजे आपल्या नोकरीसाठी कोणत्या याच्यासाठी कोणत्याच गोष्टीचं फायद्याचं नाही. फक्त ह्या लोकांना काय केलं की इलेक्शन समोर ठेवून आपल्याला ते आरक्षण दिलं होतं मित्रांनो. आणि आता बी एक तुम्हाला सांगायचं हे की आता हे लोक येतील, आपले गोड गोड बोलतील, काही आपले बी असे समाजातले काही लोक आहे की ह्या लोकांच्या चपला सगट पाय पडणार आहे, कारण यांचे घरदार त्याच्यावर चालत मित्रांनो, म्हणून हे त्यांचे पाय पडते आणि पाय धुवून पाणी पिते. पण अशा लोकांचं पण आपल्याला ऐकायचं नाहीये, कारण बस झालं, आपण लई दिवस हेच करीत आलेलो आहे मित्रांनो. पण आता ह्या वेळेस तसं नाही, तर आपल्या मराठा आरक्षणाची जी ज्योत जरांगे पाटलाने पेटवलेली आहे तर तिला आपल्याला इजून द्यायचं काम नाही, म्हणजे कामाचं नाही मित्रांनो. कारण आपण एक मराठा सैनिक आहे आणि आपण सैनिक ह्या नात्याने हे आपल्याला लढा उभा करायचा आहे. आता आमच्याकडं जे आहे, मी पैठण तालुक्यामधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून बोलतो मित्रांनो, आणि आमच्याच बाजूला म्हणजे आमचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा जर असला तर आमचं लोकसभेला आम्हाला जालना जिल्हा येतो मित्रांनो, की जिथून ह्या मराठा समाजाचा उगम झाला, म्हणजे मराठा आरक्षणाचा उगम झाला, तिथून ह्या जालन्यापासून आम्हाला काय <coughs> ती सराटी आंतरवाळी आम्हाला इथून खूप जवळ पडते मित्रांनो पैठणवरून. त्याच्यामुळं की आम्ही जालना जिल्ह्यामध्ये येतो की जरांगे पाटलाच्या जिल्ह्यामध्ये पण आम्ही स्वतः येतो. आणि इथं काय झालंय की आपल्याकडे एक जो तरुण की साबळे हा यांनी लोकसभेला इथून फॉर्म भरलेला अपक्षमध्ये, तर आम्ही आमच्या जिल्ह्याच्या वतीने की आम्ही असं ठरवलेलं आहे मित्रांनो की आम्ही भरपूर वेळेस ह्या लोकांना निवडून दिलेलं आहे, तर एक वेळेस आपल्या समाजाच्या आपल्या एक आरक्षण मराठा आरक्षणाचा जो सैनिक आहे की ज्यांनी मुंबईला जाऊन की त्या वकिलाची गाडी फोडली होती सदावर्तेची, तर हे ते जनतेसाठी अहोरात्र काम करणारे ते साबळे. तर आम्ही असं ठरवलंय की बुवा आम्ही फक्त यांनाच यांच्याच पाठीमागं आणि यांनाच आम्ही साथ देणार मित्रांनो. तर मी सांगत नाही कोणाला मतदान करा, पण हे गोष्ट आहे की बुवा आपण आपलं जे आरक्षणाचा मुद्दा आहे हा विसता कामा नाही आणि तो आपल्याला विसरून द्यायचा नाही, म्हणून की आपल्याला जे, कारण दुसरी गोष्ट काय आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपली लढाई चालू होती, ज्यावेळेस जरांगे पाटलावर यांनी I C S I T चौकशीची ज्यावेळेस विधानसभेमध्ये मागणी केली होती मित्रांनो, तर एकाही आमदाराचं त्यांच्या बाजूनी तोंड उघडलं नव्हतं, कोणी बोललं नव्हतं की ज्यावेळेस यांनी सत्तेतल्या लोकांनी की यासाठी चौकशीची मागणी केली तर एकानेही त्याला विरोध केला नाही मित्रांनो. कमू लावता, काय लावता, कशासाठी लावायची, म्हणजे उलट त्यांनी आपल्यावर अन्याय केला. आणि खरं तर ती चौकशी व्हायलाच पाहिजे होतं, दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं असतं. फक्त यांनी नाटक केलं, ते दाबण्याचा प्रयत्न केला. यांना वाटलं आरक्षण दाबल्या जाईल, पाटील भेतील, पाटील गप बसतील. पण जो खरा योद्धा असतो ना तो कधी गप बसत नाही मित्रांनो. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी जोवर आरक्षण मिळवणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता सध्या बी त्यांचे दौरे चालू आहे. परत आपल्याला <coughs> जे आता जूनमध्ये जी सभा होणार आहे, म्हणजे हे झाल्यानंतर लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर खूप मोठी अशी सभा पाटील परत घेणार आहे. आणि पाटलांनी हे पण सुद्धा सांगितलं की आता आपण लोकसभा नाही लढवली कारण तयारी नव्हती आणि ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नव्हत्या. कारण पाटलाच म्हणणं होतं की बाबा आपलं अधिकार म्हणजे आपल्याला मागणी कुठे आहे तर विधानसभेत आहे, लोकसभेत आपल्याला काही घेणं देणं नाही. आणि परत त्यांनी हे बी सांगितलंय की येणाऱ्या विधानसभेपर्यंत जर यांनी जर आपल्याला आरक्षण नाही दिलं तर मग मात्र आपण विधानसभेला पुरा मराठा समाज विधानसभेला उतरल आणि मग आपण द्यायच्या भूमिकेत राहू, हे पण पाटलांनी त्यावेळेस आपल्याला सांगितलेलं आहे. की त्याच्यामुळे मित्रांनो हात जोडून कळकळून कळकळीची हीच विनंती आहे की हा आरक्षणाचा मुद्दा ह्या कोणत्याही लोकांच्या भायक्या भैकण्यात येऊन किंवा आश्वासनाच्या बळी नाही पडता आपल्याला हा असाच पेटवत ठेवायचा आहे आणि असंच आपल्याला जरांगे पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण ज्या माणसाने स्वार्थविरहित काम आहे त्या माणसाचं की त्यांचा कोणताही स्वार्थ याच्यामध्ये नाही. आणि तुम्हाला एक सांगू खरं, जर आज त्यांची इच्छा असती ना लोकसभा लढायची तर आमच्या मतदारसंघात, म्हणजे मी जालन्यातून येतो मित्रांनो, तर जालन्या मतदारसंघात इतक्या बहुमताने ते निवडून पण आले असते मित्रांनो. आणि त्यांना एखादं मंत्रिपद पण परत मिळालं असतं, म्हणजे राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर त्यांनी ते पण नाकारलं. कारण अशा माणसामागं आपल्याला खरंच इमानदारीने उभं राहायचंय. कारण असे माणसं ह्या समाजामध्ये देव पण फार कमी देत असतो की हे हे जे लोक राहतात ना हे फार कमी असतात की जे इमानदार राहतात आणि स्वतःचा स्वार्थ नाही बघून त्यांनी फक्त दुसऱ्याच्या लेकराबाळाचा विचार केलेला आहे. म्हणून आपली सर्वांना हात जोडून कळकळीची हीच विनंती मित्रांनो की एक मराठा कोटी मराठा हे आपल्याला विसरता कामा नाही. म्हणून जे जय जवान जय महाराष्ट्र मित्रांनो.